Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
प्रभाग क्रमांक आठ आणि पंधरा मधील कल्याण रोड परिसरातील वीस कोटी रुपयांच्या विविध कामांचा शुभारंभ आणि लोकार्पण. कल्याण रोडचा विकास कामाच्या माध्यमातून आदर्श प्रभाग करण्याचा प्रयत्न, महापौर रोहिणी शेंडगे. प्रभाग क्रमांक आठ आणि पंधरा मधील कल्याण रोड परिसरातील वीस कोटी रुपयांच्या विविध कामांचा शुभारंभ आणि लोकार्पण सोहळ्याचे महापौर रोहिणी शेंडगे यांच्या हस्ते उद्घाटन झाले. याप्रसंगी महिला बाल कल्याणच्या सभापती पुष्पा बोरुडे, नगरसेवक सचिन शिंदे, श्याम नळकांडे, सुवर्णा जाधव, विद्या खैरे, प्रशांत गायकवाड, शिवसेना जिल्हाप्रमुख प्राध्यापक शशिकांत गाडे, पोलीस उपाधीक्षक हरीश खेडकर, शहर प्रमुख संभाजी कदम, युवा सेना सहसचिव विक्रम राठोड, माजी महापौर भगवान फुलसौंदर, नगरसेविका सुरेखा कदम, दत्ता कावरे, माजी उपमहापौर अनिल बोरुडे, माजी विरोधी पक्षनेते संजय शेंडगे, प्राध्यापक खासेराव शितोळे, भगवान गाडे, ॲडव्होकेट जयंत जाधव, दत्ता जाधव, पारुनाथ डोकळे, शेखर उंडे, संजय गोसावी, प्राध्यापक जगताप आदींसह कल्याण रोड परिसरातील नागरिक उपस्थित होते.
आणि जेव्हा आम्ही प्रत्येक वेळेस जेव्हा जेव्हा ह्या सभा घेतल्या, मीटिंग घेतल्या, तेव्हा एकच प्रश्न होता, म्हणजे पाणी प्रश्न. त्याच्यावर इतक्या मीटिंग घेतल्या की मला असं वाटतं जे पाणी प्र होते पा प्रश्न उपस्थित ते म्हणजे कसं मांडायचं आणि किती पाणी घ्यायचं आणि किती दिवसाला घ्यायचं हा महत्त्वाचा प्रश्न होता. नुसता पाणी प्रश्न, पाणी घेऊन उपयोग नव्हता, तो किती दिवसा किती दिवसाला घ्यायचा हा महत्त्वाचा प्रश्न होता. कारण की प्रत्येकजण सांगायचं नाही नाही पंधरा दिवसाचं पाणी आठ दिवसावर आलं पाहिजे, पण माझा आग्रहाचा प्रश्न होता की तो म्हणजे आठ दिवसाला नको आम्हाला, आम्हाला प्रश पाणी पाहिजे ते दोन दिवसाला पाहिजे, जेणेकरून या म सर्व बहिणींचा नाही का जे आज प किती पंचवीस वर्षापासून लढतायत त्यांचा कुठंतरी हा प्रश्न मार्गी लागला पाहिजे होता की नुसतं पा पाणी घेऊन उपयोग नव्हतं, तो प्रश्न फक्त मा दोन दिवसावर पाणी आणण्याचा होता. मला असं वाटतं तीन दिवसावर पाणी आपल्याकडे आले, नक्कीच मला असं वाटतं दोन दिवसावर नक्कीच पाणी येणार आहे आपल्याकडं. तसं अमृतचं कामही चांगल्या प्रकारे झालेलं आहे, टाक्यांचं काम चांगलं आहे, त्यामुळं पूर्ण नगर शहरात हा प्रश्न मार्गी लागलेला आहे. मला असं वाटतं भविष्यात आता आपल्या नगर शहराला पाणी चांगल्या प्रकारे उपलब्ध झालेलं आहे आणि नक्कीच आपल्याला आता इथून पुढं पाणी प्रश्न नक्कीच उद्भवणार नाही आहे. आणि त्यानंतर मी आपल्याला सांगते की नुसतंच आपल्या कल्या कल्याण रोड परिसरामध्ये किती ठिकाणं कामं झालेली आहेत. कल्याण रोडमध्ये आपण पाहिलं की Sairam society, Adarsh Nagar, Venkatesh Venkatesh society, Prashant colony, Anand park, Madhavnagar, Shrikrishna Nagar, Vinkar society, Kalyan रोडचा परिसर, भावना ऋषी, समाधान नगर, Shankarbaba Math, Balaji society, Ganeshnagar, Vande Mataram colony, तसेच आपल्या समोरचा फॅमिली विश्व विश्व मॉल, अनुसयानगर, कवडे वस्ती, अमितनगर, रिया पार्क, बालाजी सोसायटी इत्यादी सर्व ठिकाणी आपण दर्जेदार कॉन्क्रिटीकरण, डांबरीकरण न करता जास्तीत जास्त कॉन्क्रिटीकरणाचे कामं इथं केलेले आहेत.
या ठिकाणी पूर्णपणे दंडवत घालावं लागणार आहे. पण एक सांगतो की सर्व आम्ही आज जे उभे आहेत ना, फक्त तुमच्या आशीर्वादामुळे तुमचं एक एक मत वाया गेलेलं नाहीये. मी या ठिकाणी सांगतो, महापौरताई एकदम कल्याण रोड हाकेच्या अंतरावर नगर शहराच्या, पण दरवेळेस विकासापासून वंचित राहणारा म्हणजे आमचा नगर कल्याण रोड दरवेळेस. पण मी पाच वर्षाचा सांगतो, मी मला माहिती आहे खूप वेळ झालेला आहे, सगळेजण साडेसहा वाजल्यापासून साडेपाच वाजल्यापासून थांबलेले आहेत, पण शेवटी आमच्या मनाची खतखत आम्ही तुमच्यापाशीच मांडणार. महापौरताई, पाच वर्षापूर्वी निवडणुका झाल्या, या जनतेने आम्हाला निवडून दिलं, आपला चारही नाही, आपल्याला या ठिकाणी आठ नंबर आणि पंधरा नंबर या दोन्ही मिळून आठ नगरसेवक या ठिकाणी निवडून दिले. या ठिकाणी सांगावंसं वाटतं की या पहिलं वर्ष आमचं सत्कारामध्येच गेलं आणि लोकसभा आणि विधानसभाच्या निवडणुकीत गेलं, त्यामुळे आम्हाला कळलंच नाही की नगरसेवक काय राहतं. दुसरं वर्ष या जगाला ज्या कोरोनाने जो कहर मांडला होता त्याच्यामध्ये आमचं घरातच गेलं. पण आम्हाला अशी खंत वाटत होती की बाबा ते कामं कसे करायचे, चेंबर असतील, ड्रेनेज असतील, रस्ते असतील, लाईट असतील, या कल्याण रोडचा पाण्याचा प्रश्न महापौरताई महिन्यातून एकदा किंवा दोनदा पाणी येत होतं आपल्याला. खूप वाईट परिस्थिती आमच्या नगर कल्याण रोडची होती, पण तो भाग्याचा दिवस उजाडला आणि अडीच वर्षापूर्वी महापौरताईंनी महापौर पदाचा पदभार स्वीकारला आणि खऱ्या अर्थाने नगर कल्याण रोडला विकासाला चालना मिळाली.
कल्याण रोड कल्याण रोड परिसराच्या सर्व नागरिकांच्या वतीने आज महापौरताई असतील, आमचे सर्वच नगर शहर शिवसेनेचे पदाधिकारी असतील, आज या ठिकाणी सर्व नागरिक आमच्या चौघांच्या विनंतीस मान देऊन आलेत. आदरणीय आमचे सर्व शिक्षक वर्ग आहेत, आमचे वडीलधारी माणसं आहेत, आमच्या ताई आहेत, बहिणी आहेत, सर्व आमच्या शब्दाला मान देऊन या ठिकाणी लोकार्पण सोहळ्यास उपस्थित झालेत. त्याबद्दल मी सर्व नागरिकांचे मनापासून आभार मानतो, धन्यवाद देतो की आमच्या हाकेला आव देऊन आज या ठिकाणी तुम्ही सर्वजण एवढ्या थंडीत सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिलात, त्याबद्दल मी सर्वांच्या मनापासून आभार मानतो आणि या ठिकाणी असंच प्रेम आमच्या चौघांवर राहून द्यावं अशी आई तुळजाभवानीचरणी प्रार्थना करतो.
खरं बघितलं तर तुम्ही साडेपाच पाच वाजल्यापासून आमची वाट बघताय की हा कार्यक्रम <laughs> कधी चालू होतोय. आणि ज्येष्ठांना तर आता थंडीचे दिवस असल्यामुळे थंडी खूप वाढलेली आहे.
तर मी एकच सांगू इच्छिते की जेव्हा आम्ही पाच वर्षापूर्वी चारही नगरसेवक, जसा आमचा बालिकाश्रम रोड लेरवाळ इकडे जॉईन झाला तेव्हा आम्ही चारही नगरसेवक इकडे यायचो आणि आम्ही एक तुम्ही आम्हाला प्रामाणिकपणाने आम्ही आम्हाला चारही नगरसेवकांना निवडून दिलेला आहे आपल्या ह्या प्रभाग क्रमांक आठमधील. आणि जेव्हा एक सांगायचं आहे की नुसता बालिकाश्रम रोडच नाही तर कल्याण रोडवरील मी म्हणजे माझे पती माजी उपमहापौर अनिल भाऊ बोरुडे यांचा हा वॉर्ड इकडे जॉईन झाल्यापासून तर आम्ही इकडे पहिल्यांदाच उभं राहिलो. आणि जेव्हा इकडची पेटी फुटली तर आम्हाला चांगल्या सर्वच नगरसेवकांना खूप चांगली मतं पडली. तर याचे श्रेय मी तुम्हा सर्वांना देते.
म्हणजे आम्हाला जी भैयांची शिकवण होती, सर्वे करायला जगताप सर तिकीट दिलं पाहिजे का शिवसेनेचं नाही दिलं पाहिजे. आता आम्ही त्यावेळेस पहिल्यांदाच आलेलो, आम्ही म्हणलं आता काय होतं आपल्याला तिकीट भेटतं का नाही. जगताप सरांना विचारायचो, सर काय हो काय म्हणतात लोक, दुसरेच नाव येते तुमचं नावही जायना म्हणतात पुढं. <laughs> मी म्हणलं सर आता तुम्ही दुसऱ्या भागात फिरल्यावर दुसरेच नाव येते, आमच्या भागात थोडं फिरून बघा ना सर. म्हणजे तेव्हापासून जो संघर्ष आम्हाला करावा लागला, आता या ठिकाणी भगवानराव बोलल्याप्रमाणे कोणालाही आम्हाला राजकीय वारसा कुठल्याही प्रकारचा नाही. मी देखील या ठिकाणी एक कुठेतरी एक शिक्षक म्हणून झालो असतो आणि इकडेच आदर्शनगरमध्ये कुठेतरी बांगला घेऊन राहिलो असतो, परंतु आता आमचे मामा नाही राहिले. मामा नसल्यामुळं मला राजकारणात यावं लागलं आणि राजकारणात आल्यानंतर मला मायबाप जनतेची सेवा करावी लागली. त्याच्यामुळं मी आज या ठिकाणी आहे. गेल्या आठ दहा महिन्याच्या काळामध्ये आता आपल्याला म्हणजे सगळ्याच कल्याण रोडच्या परिसरातील सर्व सामान्य नागरिकांना साडेआठचा भोंगा तर ऐकू येत असेल ना, पाच वाजताचा भोंगा तर ऐकू येतो ना, कुठेतरी आम्ही काहीतरी काम केलं तर चीज आम्हाला या ठिकाणी वाटतंय ते. म्हणजे आता भोंगा वाजलं तर गणेश कवडेचं नाव तर लोकांच्या लक्षात येईल, हे गणेश कवडेने चालू केलेलं आहे. आता छत्रपती शिवरायांचा पुतळा, सिंहासनारूढ झालेला पुतळा आता महानगरपालिकेच्या आवारामध्ये बसवला गेला. इतिहास झाला तो, महानगरपालिकेला सुद्धा त्याच्यामुळे वैभव प्राप्त झाला. आता तुम्ही महानगरपालिकेचा फोटो घ्या, पहिली जी महानगरपालिका वाटायची ती वांझोटी महानगरपालिका वाटायची, आता एक सौभाग्याचं लेणं त्या महानगरपालिकेला शिवरायांच्या माध्यमातून मिळालेलं आहे.
प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.